चला, भारताचं भविष्य घडवणाऱ्या एका खूप महत्त्वाच्या प्रोफेशनबद्दल बोलूया. ते म्हणजे टीचिंग. सध्या शिक्षण क्षेत्रात खूप मोठे बदल होत आहेत आणि त्यामुळेच एक शिक्षक म्हणून करिअरच्या कोणत्या नवीन संधी निर्माण होत आहेत, याचाच आपण आज सखोल आढावा घेणार आहोत. 5 कोटी हा आकडा आहे आपल्या देशातल्या अशा मुलांचा, ज्यांना अजून नीट लिहिता वाचता येत नाही. ही खरंच एक खूप मोठी समस्या आहे आणि म्हणूनच आज आपल्या देशाला कुशल आणि प्रशिक्षित शिक्षकांची प्रचंड गरज आहे. करिअरच्या दृष्टीने पाहिलं तर ही एक खूप मोठी संधी असू शकते. अनेकदा काय होतं की शिक्षकांना निवडणुकीची कामं, जनगणना आणि इतर अशैक्षणिक कामांमुळे त्यांच्या मुख्य कामावरून, म्हणजे शिकवण्यावरून लक्ष हटवावं लागतं. पण आता नवीन शैक्षणिक धोरणामुळे हे चित्र बदलणार आहे. त्यामुळे शिक्षक फक्त आणि फक्त शिकवण्यावरच लक्ष केंद्रित करू शकतील. तर या सगळ्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी भारत सरकारने एक नवीन, एक दूरदृष्टी असलेली योजना आणली आहे. ही योजना शिक्षकांना देशाच्या परिवर्तनाच्या अगदी केंद्रस्थानी ठेवते. चला तर मग पाहूया, ही योजना नेमकी आहे तरी काय.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 किंवा ज्याला आपण NEP 2020 म्हणतो, हे धोरण फक्त शिक्षण व्यवस्थेत बदल नाही घडवत, तर शिक्षकाच्या भूमिकेला एक नवीन ओळख, एक नवी प्रतिष्ठा आणि पूर्वीपेक्षा खूप जास्त महत्त्व देत आहे.
हे संपूर्ण धोरण एका खूप शक्तिशाली विचारावर उभा आहे. शिक्षकच खऱ्या अर्थाने आपल्या मुलांचं आणि पर्यायाने आपल्या राष्ट्राचं भविष्य घडवतात आणि याच विचारातून ह्या प्रोफेशनला आता अधिक सक्षम बनवलं जातंय.
या मोठ्या बदलाची पहिली पायरी कोणती? तर ती म्हणजे शिक्षकी पेशाला एक हाय स्किल प्रोफेशन बनवणं. आणि यासाठीच या क्षेत्रात प्रवेश करण्याचे नियम आता अधिक कडक आणि गुणवत्तेवर आधारित केले जात आहेत.
तर ही जी बी.एड. पदवी आहे ना, ती आता फक्त एक डिग्री राहिलेली नाही. हा आता एक प्रोफेशनल लायसन्स आहे. म्हणजे बघा, या कायदेशीर परवान्याशिवाय शासकीय किंवा मोठ्या खाजगी शाळांमध्ये कायमस्वरूपी आणि चांगल्या पगाराची नोकरी मिळणं जवळजवळ अशक्य आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, 2030 सालापर्यंत सर्व शिक्षकांसाठी 4 वर्षांची इंटिग्रेटेड बी.एड. पदवी अनिवार्य होणार आहे. पण सध्या एक चांगली संधी आहे. ग्रॅज्युएशननंतर 2 वर्षांचा बी.एड. कोर्स करूनही या क्षेत्रात प्रवेश मिळवता येतोय. त्यामुळे या संधीचं सोनं करण्याची हीच खरी वेळ आहे.
आता शिक्षकांच्या भरतीची प्रक्रियासुद्धा अधिक पारदर्शक आणि गुणवत्तेवर आधारित होणार आहे. म्हणजे कसं, तर आधी बी.एड. पदवी, त्यानंतर टेट परीक्षा आणि मग मुलाखत व वर्गात शिकवण्याचा प्रात्यक्षिक, या तीन महत्त्वाच्या टप्प्यानंतरच निवड निश्चित होणार.
फक्त चांगल्या शिक्षकांची निवड करून नाही चालणार, तर शिकवण्याची पद्धतीही बदलणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आता फक्त पाठांतरावर नाही, तर विद्यार्थी एखादी गोष्ट कशी समजून घेतात आणि त्यावर कसा विचार करतात यावर भर दिला जाणार आहे.
म्हणजे आता शिक्षण फक्त परीक्षेपुरतं मर्यादित राहणार नाहीये. मुलांना संकल्पना समजून घ्यायला, प्रश्न विचारायला आणि समस्या सोडवायला शिकवलं जाईल. यामुळे काय होईल, तर ते भविष्यातल्या कोणत्याही आव्हानासाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार होतील.
बी.एडमध्ये फक्त विषय नाही शिकवला जात, तर तो कसा शिकवायचा याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मिळतं. म्हणजे बघा, एखादा कठीण विषय सोपा कसा करायचा, मुलांची मानसिकता कशी समजून घ्यायची किंवा अख्खा वर्ग कसा सांभाळायचा, यासारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी इथेच शिकायला मिळतात.
हे धोरण फक्त चांगल्या शिक्षकांना आकर्षित करत नाही, तर त्यांना या प्रोफेशनमध्ये टिकवून ठेवण्यासाठी आणि त्यांच्या करिअरच्या वाढीसाठी एक स्पष्ट आणि स्थिर मार्ग तयार करतं. चला बघूया यात आपल्यासाठी काय संधी आहेत.
खाजगी शाळांमध्ये सुद्धा बी.एड. झालेल्या शिक्षकांना 30 ते 40% जास्त पगार मिळतो. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे सरकारी नोकरीत सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार, भत्ते आणि पेन्शनसारख्या सुविधा मिळतात. यामुळे भविष्य आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे सुरक्षित होतं.
आता शिक्षकांच्या ज्या अनावश्यक बदल्या व्हायच्या, ती त्रासदायक प्रथा बंद केली जाईल. यामुळे शिक्षकांना त्यांच्या कामात एक प्रकारचं स्थैर्य मिळेल आणि सतत शिक्षक बदलल्यामुळे विद्यार्थ्यांचं जे नुकसान व्हायचं तेही टळेल.
तुमच्या चांगल्या कामाची नक्कीच दखल घेतली जाईल. तुम्हाला पर्यवेक्षक किंवा मुख्याध्यापक होण्यासाठी स्पष्ट संधी मिळतील. इतकंच नाही, तर बी.एड. नंतर एम.एड. करून डी.एड. किंवा बी.एड. कॉलेजमध्ये प्राध्यापकसुद्धा होता येईल.
प्रत्येक शिक्षकाला दरवर्षी कमीत कमी 50 तास नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि स्वतःला अपडेटेड ठेवण्यासाठी द्यावे लागतील. याचा थेट फायदा काय, तर ज्ञानात आणि शिकवण्याच्या कौशल्यात सतत वाढ होत राहील.
शिक्षकांना सक्षम करणं म्हणजे फक्त एका व्यक्तीला सक्षम करणं नाहीये, तर त्यातून एका पिढीला आणि पर्यायाने संपूर्ण राष्ट्राला सक्षम करणं आहे. या सगळ्या बदलांमागे हाच एक खूप मोठा आणि महत्त्वाचा उद्देश आहे.
भारताला एक ग्लोबल नॉलेज सुपर पॉवर बनवण्याचं जे स्वप्न आहे, ते तुमच्यासारख्या तरुण, उत्साही आणि कुशल शिक्षकांच्याच खांद्यावर अवलंबून आहे, कारण हे स्वप्न फक्त आणि फक्त दर्जेदार शिक्षणामुळेच पूर्ण होऊ शकतं.
शिक्षक भविष्य घडवतात हे तर आपण सगळेच जाणतो, पण आता खरा प्रश्न हा आहे की या मोठ्या बदलाचा एक महत्त्वाचा भाग होऊन भारताचं भविष्य घडवण्यासाठी आपण तयार आहोत का?